नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे आपल्या sopejivan चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो, तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि शांती नांदो, हीच स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रत्येक तिथी, महिना आणि सण उत्सवाला एक विशेष आध्यात्मिक महत्त्व आहे आणि याच पवित्र पंचांगात दर तीन वर्षांनी एकदा एक असा अनोखा महिना येतो जो आपल्याला अधिक पुण्य मिळवण्याची सुवर्ण संधी देतो. हा महिना म्हणजे अधिक मास, पुरुषोत्तम मास आणि महाराष्ट्रात प्रेमाने ओळखला जाणारा धोंड्याचा महिना. अधिक मास दोन हजार सव्वीस कधी आहे? अधिक मास दोन हजार सव्वीस अठरा मे दोन हजार सव्वीस पासून सोळा जून दोन हजार सव्वीस पर्यंत असणार आहे. हा संपूर्ण महिना भगवान श्री विष्णूंना समर्पित असल्यामुळे याला पुरुषोत्तम मास असेही म्हटले जाते. अधिक मास का येतो? शास्त्रीय कारण. आपले हिंदू पंचांग चंद्रवर्ष सुमारे तीनशे चौपन्न दिवस, सौर वर्ष तीनशे पासष्ट दिवस. या दोन्ही वर्षांमध्ये दरवर्षी सुमारे अकरा दिवसांचा फरक पडतो. हा फरक भरून काढण्यासाठी दर तिसऱ्या वर्षी एक अतिरिक्त महिना पंचांगात जोडला जातो, म्हणून याला म्हणतात अधिक मास. पुरुषोत्तम मास कसा झाला? या महिन्याला कोणताही अधिष्ठाता देव नव्हता, म्हणून याला पूर्वी मलिन मास किंवा धोंड्याचा महिना म्हणत. परंतु भगवान श्री विष्णूंनी स्वतः आपले नाव देऊन या महिन्याला पावन केले आणि तो झाला पुरुषोत्तम मास. धोंड्याचा महिना का म्हणतात? महाराष्ट्रात या महिन्यात शुभ कार्य होत नसल्यामुळे तो धोंड्यासारखा निरुपयोगी असे मानले जायचे. पण याच महिन्यात जावयाला धोंडा किंवा अनारसे देण्याची परंपरा आहे. तेहतीस अनारसे किंवा तेहतीस धोंडे किंवा मालपुवा दान केल्याने जावयाला आरोग्य, ऐश्वर आणि दीर्घायुष्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. अधिक मासात काय करावे? दानधर्म, अन्नदान, वस्त्रदान, तेहतीस वस्तूंचे दान, भगवान विष्णूंची पूजा, नामस्मरण व जप, ग्रंथवाचन, भगवद्गीता, रामायण, तीर्थक्षेत्री दर्शन व पवित्र स्नान, दीपदान, रोज तुपाचा दिवा, मंत्रजप, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी. अधिक मासात काय टाळावे? विवाह, गृहप्रवेश, नवीन घर, दुकान, व्यवसाय सुरू करणे, मोठे करार, वाहन किंवा सोने खरेदी, मुंडन संस्कार. परंतु हे करता येतात: नित्यकर्म, वार्षिक श्राद्ध, नामकरण, डोहाळे जेवण. अधिक मासात ओटी भरण्याचे महत्त्व. विवाहित मुलीने आपल्या जन्मदात्या आईची ओटी भरणे याचा उद्देश दान नाही, तर आईच्या ऋणांची जाणीव आणि तिच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना.
ओटीसाठी साहित्य: तांदूळ, ब्लाऊज पीस किंवा साडी, सुकामेवा, हळदी कुंकू, बांगड्या, आरसा, कंगवा, नारळ, गोड पदार्थ, तेहतीस रुपये किंवा तेहतीस फळे किंवा अनारसे. आईच्या पायाला हात लावून मनापासून आशीर्वाद घ्या. जोडवी बदलताना घ्यायची काळजी. अधिक मासात जोडवी बदलणे शुभ. फक्त चांदीची जोडवी वापरावीत, सोन्याची जोडवी टाळावीत. जुनी जोडवी कचऱ्यात टाकू नये. नदीत किंवा पवित्र ठिकाणी विसर्जन करावे. गुरुवार किंवा शुक्रवार सर्वोत्तम. अधिक मासातील सहा मोठ्या चुका टाळा. एक, कांदा लसूण मांसाहार टाळा. दोन, वाद, अपशब्द, खोटेपणा टाळा. तीन, रविवारी व एकादशीला तुळशीला पाणी घालू नका. चार, दान करताना स्वार्थ ठेवू नका. पाच, आळशीपणा व अहंकार टाळा. सहा, पूजा फक्त दिखाव्यासाठी करू नका. दररोजची साधी उपासना. स्नानानंतर तुळशीला पाणी, हळदी कुंकू अर्पण, संध्याकाळी दिवा, तुळशी प्रदक्षिणा, विष्णू नामस्मरण. अधिक मास धोंड्यासारखा नसून आपल्याला धर्म, संस्कार आणि नात्याशी अधिक घट्ट जोडणारा एक पवित्र काळ आहे. या तेहतीस दिवसांचा पूर्ण लाभ घ्या, कारण या काळात केलेले पुण्य हजार पटीने फळ देते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. अधिक मास दोन हजार सव्वीस संपूर्ण मार्गदर्शन जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ नक्की बघा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.